शिर्डी येथील श्री साई संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीतर्फे सामाजिक बांधिलकी जपत यंदाही दीपावलीनिमित्त सभासदांना भेट देण्यात आली आणि त्याचं वितरण शुभारंभ उपक्रमाचा शुभारंभ डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. या प्रसंगी शिर्डी संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे, प्रशासकीय अधिकारी कमलाकर कोते, संस्थेचे अध्यक्ष विठ्ठलराव पवार, उपाध्यक्ष पोपट कोते, सहसंचालक, सभासद, कर्मचारी बांधव उपस्थित होते. यावेळी डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी उपस्थित कर्मचाऱ्यांशी संवाद साधला, दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या आणि संस्थेच्या उपक्रमाचे कौतुक केले आणि यावेळेस त्यांनी विविध स्थानिक आणि राजकीय विषयांवर थेट भाष्य केले. आपल्या भाषणात डॉक्टर सुजय विखे यांनी म्हटलंय, विरोधकांनी गेल्या 25 वर्षात विखे पाटील परिवाराच्या विरोधात अनेक प्रयत्न केले, पण आमदारपद आजही नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडेच आहे. शिर्डीचा विकास हा नामदार राधाकृष्ण विखे पाटील हेच करणार आहेत या शंका नाही. कर्मचारी विषयावर बोलताना डॉक्टर विखे म्हणाले, 598 कर्मचाऱ्यांचा प्रश्न वर्षानुवर्ष प्रलंबित आहे, तो देखील मार्गी लागेल असे सांगितले आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.